नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज 12 जानेवारी रोजीचा चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. तर चोपडा बाजाराचे मित्रांनो प्रसिद्ध असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. तर त्यांच्या दावणीला एकाच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. त्यांच्याकडून तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी भेटते, हाकलून पैसे असतात मित्रांनो. अगोदर तुम्ही जोड घरी घेऊन जा, हाकलून बघा, जोड पटली तर तुम्ही ठेवा मित्रांनो, नाहीतर जोड परत करू शकता तुम्ही. तर तुम्हाला त्यांच्या दावणीच्या जोडींची तुम्हाला आपण किमती वगैरे तुम्हाला दाखवणार आहोत आणि ते झालेले जे काही व्यवहार आहेत मित्रांनो ते सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही आता. त्यांच्याकडे 3-4 जोड्या आहेत. नेहमी त्यांच्याकडे मित्रांनो 10-12 बैल असतात. आता जोड्या बघा मित्रांनो तुम्ही, सर्व मोठ्या मोठ्या जोड्या आणलेल्या आहे, एकही छोटी जोड नाही. आता एक इकडे जोड बघा मित्रांनो, ही पण मोठी जोड आहे. समोर एक मोठी जोड आहे. हे बघा जोड्या. नमस्कार धर्मराज भाऊ,
नमस्कार नमस्कार जी, नमस्कार.
किती जोड्या आज आपल्याकडं?
आज आहे 12-13 बैल आहे.
आज 12-13 बैल आहे का?
हो.
बरं, ही जोडी करतात काही?
ही दाताला 6-6 दाते.
हे फक्त 6-6 जाती का?
हो, 6-6 दात.
अरे वा, चालू सर कामाला, आकलून पैसे आहे का?
सर्व कामाला चालू आहे, आखलून पैसे पाठवायचे. हो.
तर मित्रांनो जोड बघा तुम्ही, मोठी जोड आहे, 6-6 जाती फक्त. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड बघा मित्रांनो, मोठ्या जोड्या आहे सर्व. आणि या जोडीचे
हे पण दाताला तो करदा त्या इकडच्या 6 दाते.
इकडचा 6 जाती, तिकडचा करदात आहे का?
हा, तो करदा ते.
हां हां, काय म्हणा, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे.
कामाची गॅरंटी सर्व. हो, सर्व कामाची मार्के भाषेचे मालक.
मार्गे भाषेचे मालक राहणार आहे.
हो, याचे सांगायला 1,40,000 सांगतोय.
यांची काय म्हणता? सांगायला 1,40,000 आहे.
हो, मागताय त्यांना 90-95चे मागताय.
बरं, काही मागणी लागली का?
हो, एक सर्व गॅरंटी.
90-95ला मागत आहे. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी आहे
1 रुपया देऊन टाकू, ओळखीचे आले कोणी 1 रुपये घेऊ बेण्यात आणि बैल देऊन टाकू.
असं आहे का?
हो, बाया माणसांची सर्व गॅरंटी दिली.
अरे वा, तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड बघा तुम्ही, मोठी जोड आहे, एक करदात आहे, एक साधाती. नमस्कार जितू भाऊ,
नमस्कार.
हे किती जाती ही जोड?
हे चार चार जाते.
हे 4-4 जाती आहे का?
हो, चार चार जाते दोघं.
काही मागणी लागली का या गोरीचे?
मागताय त्यांना.
मागताय का?
हो, 90-91 पर्यंत मागताय.
बरं, 90-91ला मागणी लागलेली आहे का?
चालू सगळ्या कामाला आणि मारा मागे कॅमेरा.
आणि सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
उभं राहू देणार रे, मागे
तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, ओरिजिनल नागोरी जोड आहे मित्रांनो ही.
हे बघा जोड बघा तुम्ही. काय अपेक्षा आपली?
आपली 1.5 पर्यंत अपेक्षा आहे.
1.5ची आपली अपेक्षा आहे का? बरं.
काल 4 बैलांचे व्यवहार झालेला आहे.
काल 4 बैलांचा व्यवहार झाले असं आहे का?
युट्यूब तर्फे शेतकरी आले होते.
तर
हो, आणि मंगळवारी पण 2 बैल यावल साईडला गेलेले, युट्यूब तर्फे आले होते ते सुद्धा.
यावल साईडला गेले असं आहे का? अरे वा,
जवळजवळ 8 बैलांचे व्यवहार आपल्याला युट्यूब तर्फे झालेला आहे.
यूट्यूबतर्फे झालेला आहे. तर
शेतकरी येता इथं 8 दिवस घेऊन जात आहे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, खात्रीची आणि गॅरंटीच्या जोड्या आहेत, त्यामुळे त्यांच्या दावणीला शेतकरी येतात मित्रांनो. आपली व्हिडिओ बघून आपले चॅनलचे सबस्क्रायबर आले होते, ते गाड्याला बांधलेले पण आपले आहे का?
ते गाड्याला बांधलेले ते पण आपले बैल आहे तिथं.
बरोबर. त्यांचे किती?
अण्णा या गोरा झाला ना हा काले
हे बघा मित्रांनो, गोरे बघा तुम्ही, एकदम कडक करंट आहे मित्रांनो, गोऱ्यांना गरम आहे बघा. अरे वा,
देखले 4-4 झाले.
1.5ची त्यांची अपेक्षा आहे मित्रांनो. बघा 90-91ला मागितली लागलेली आहे जोडीला पण. सर्व मोठ्या जोड्या आहे.
हे बी आपले हे सहा सहा जाते.
हे कसे आहे दादाला? हे 6-6 जाती का?
हो हो, चालू आखलो पैसे पाठवायचे मार्के पैशाचे मालक.
चालू सर्व कामाला, आकलून पैसे पाठवायचे, मार्क्या पैशाचे मालक राहणार आहे.
हो हो, याचे सांगायला 75,000 आहे, पण 65,000 लिहून टाकू.
काय म्हणता यांची? हे 65,000ला आपल्याला देऊन टाकायची आहे का?
हो हो, मार्क्या पैशाचा गॅरंटी.
बरं. तर मित्रांनो मार्क्या पैशाची गॅरंटी राहणार आहे.
हो हो,
तरी पण जोड बघा, मार्क्या पैशाचे मालक राहणार आहेत. आता यांच्याकडे जेवढी तुम्हाला बैल बघायला भेटणार आहे मित्रांनो, सर्वांची कामाची गॅरंटी राहते, आकलून पैसे असतात. हे बघा,
हे पण दोन विजू.
हे दोन आहेत का बघा, हे मोठे आहे मित्रांनो बघा.
हो मोठे. हो, एकदम फुल मापाचे बैल आहे,
तर मित्रांनो बैलांचं माप बघा तुम्ही, हायटेड बैल आहेत. बघा आता बैलांचं मित्रांनो तुम्ही, मला तरी वाटत यांचं हाईटला आज इथं बाजारामध्ये जोड आलेली हाईट तर एक नंबर आहे.
फुल मापाचे बैल आहे विजू. हो हो, नागराची गॅरंटी यांची.
असं आहे का? वा, बरोबर. तर मित्रांनो बघा, नागर लोखंडाची गॅरंटी राहणार आहे. एक करदात आहे का हे पण?
हो, दाताला करतात.
हे पण करदात आहे.
हो,
हे बघा, बरोबर, एकदम गरीब आहे, बाया माणसाची गॅरंटी राहणार आहे.
एकदम गरीब बाया माणसांची गॅरंटी. हो हो,
तर बघा मित्रांनो, बाया माणसाची गॅरंटी, एकदम शांत जोड आहे आणि मोठी जोड आहे. कुठेही टाका मित्रांनो, मागं वाटणार नाही. यांची काय म्हणता किंमत?
यांचे सांगायला 1,30,000 सांगतो, पण 1.5ला फायनल देऊन टाकू.
1.5ला आपल्याला फायनल देऊन टाकायची आहे का?
हो हो, 1 रुपयावर देऊ हे पण.
बरं, हे पण 1 रुपयावर देणार आहे आपण.
हो हो,
बघा मित्रांनो, खात्रीचे बैल आहे सर्व. आता आपले चॅनलतर्फे मित्रांनो बरेच शेतकऱ्यांनी यांच्याकडून जोड्या घेतलेल्या आहे. खात्रीचे जोड्या आणि गॅरंटीच्या जोड्या आहे. हाईट बघा मित्रांनो, जोडीची जबरदस्त हाईट आहे. मला तर वाटत नाही पूर्ण मार्केटमध्ये अशी हाईटची जोड असेल. कुठेही टाका मित्रांनो ही जोड, लोखंडाची गॅरंटी राहणार आहे.
नागर लोखंड कुटी जिपा आणि बाई पोराची पण ही मारायची वगैरे गॅरंटी आहे. तर मित्रांनो बघा फक्त आता हे जोड्या बघा, एक एक जोड तुम्हाला पण दाखवतोय मागून पुढून. म्हणजे कसं आहे, तुम्हाला जर बाजारात यायचं राहिलं, हे बघा एक जोड बघा मित्रांनो, बघा तुम्ही, हे पण मोठे बैल आहे, एक साधाती एक करदाती. तर मित्रांनो जर तुम्हाला जोड्या खरेदी करायला यायचं असेल तर तालुका चोपडा आहे, जिल्हा जळगाव. कधी या मित्रांनो तुम्ही त्यांना कॉल वगैरे करा. त्यांच्या जोड्या इथंच असतात. हे बघा चोपडा बाजारामध्ये सर्व त्यांचं, हे बघा हा बाजार आहे पूर्ण. ही त्यांची नेहमीची प्रॉपर दावण आहे मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये इथं मंडप वगैरे टाकलेले असतात.